तर पाठक ताईची माझी खरेदी झालेली आहे आता मस्त.
भरपूर आम्ही शॉपिंग घेतली. हे कुठलं झाड आहे होतं?
आपल्याला काय आता
ही कसली झाड आहे?
घरात ठेवायची ना.
आतमध्ये होय?
350 सांगितले.
मोठं
तर काय ते वाले ते वाले.
कुठलं हे? एवढं बारकं? नाही, नाही, नाही. चला ना, अंधार पडल्यावर शॉपिंग करायला कळत नाही.
बरं चला आता आम्ही चाललेलो आहे, पाठक ताई आणि मी चाललेली आहे गुलाबाची झाडं आणायला चाललेलो आहे.
झाड आणायला चाललोय आम्ही. पिशवी घेतली तुम्ही पण घ्या, पिशवी आहे तुमची.
ए मला एक पिशवी आण रे दादा तिकडून.
मी तिथे कॉलेज आणायची.
नको नको अशी पिशवी आण, त्या याच्यात असून त्या याच्यामध्ये बघ. तर गुलाबाची झाडं आणायला चाललेलो आहे आम्ही, लय दिवसापासून चालले आणायचे आणायचे, आज चाललोय आहे की नाही. तुम्ही फुलं आली तुमच्या याला.
किती छान आलं, लय भारी फुलं येत आहेत.
हा तरी माझी झाडं नाही आली.
झाड खूप मोठं झाले. चला समजा त्यांच्या दुकानात जायचं ना.
समीरताईच्या दुकानात जायचं.
तुम्ही तिकडे चालले की इकडे चालले?
इकडं पवार वस्ती नाही चाललं, इकडं चाललोय.
नाही नाही, इकडे समजा दादाच्या वस्तीत.
जाऊ का?
हां बाय.
बाय.
कितना आपसे हम लेके जाते हैं.
चलो बाई आप आगे.
कटिंग वाला ताई जास्वंद आहे का तुमच्यात?
नाही बाय.
हे घेऊया का ताई? हे लाल कलरचं एक घेऊया.
हा
ठीक आहे, मी घेतले लाल, तुम्हाला पण.
याच्यामध्ये व्हाईट पण बघा एक आपल्याला.
त्याच्यात त्याला व्हाईट
मी हो का ही तीन काढलेत बरं का.
तिन्ही पण घेतोय, लाल, व्हाईट आणि हे.
हा आणि पिंक वालं.
हा, त्याला 25-25 रुपये द्यायचे.
या फुलांचं नाव पण माहिती नाही, पण छान वाटतात हो.
हिशोब करून. हा छान दिसत.
तोडल्यानंतर तो म्हणला लगेच.
ह्याच्यात किती रुपये आहेत बघा ना. हे झाड घेतलं पाहिजे, भरपूर 4-5 रुपये दिसते.
झाडं तर भरपूर आहे एका याच्यामध्ये हो, पण त्यातलं ते असं आहे आपण लावून तेव्हा कोणतं येतं आणि कोणतं नाही आपल्याला थोडी माहिती.
तेच म्हणते ना, त्याला कळीच नाही. मी लाल घेतलंय, व्हाईट काय जाऊ दे. तुमचं झाड मोठं झालं ना त्यातलं मला घ्या.
तुम्ही हे घेतलं काय मिठासाठी?
हा ते विचारायचं रेट चला.
अजून विचारलं नाही का? मोठं आहे हो चांगलं, माझं छोटं आहे.
1 किलो बसेल मीठ? मला 1 किलो बसायला पाहिजे, नाही बसणार
अर्धा किलो बसून. माझं याच्यापेक्षा लहान आहे.
मोठं पाहिजे.
अय, ही झाड पहा ना भैया, ये वाले कैसे है?
कौन सा?
ये वाला जो कुन, हाँ.
ये आराम से, आराम से फोटो देखो, छोटू सही से रखो तो.
कैसे भैया वो?
ये वाला बोल रहा है 350, बेबी लो, बोनसाई प्लांट है.
हाँ?
लाइए, होल कर देते हैं.
टेंशन नहीं होगा, मजबूत करते हैं. वो कस्टमर किधर गया? ये काला करता वो किधर गया? वो किधर गया? ये दोनों तो पीछे गया था, वो किधर गया? पैसा कोई नहीं दिया ना अभी. उधर गया लगता है ना. और झोरा में रखा था, वो झाड़ किधर रखा? बाइक में गया.
गाया मोठाल्या पण येतो.
काय?
हा.
कुठं आहे ह्याला बघा ना. चांगलं आहे का?
झाकण बघू द्या.
हलकीच झाकण आहे.
वरती करा ना असं, ते त्याला जीर होत, जशी चीर होती ना. हा, हे ठीक आहे. लय हलकं आहे का?
जाऊ दे, काय आहे.
घ्या. याच्यातच नमक ठेवायचं, प्लॅस्टिकच्या याच्यात नमक नाही ठेवायचं.
म्हणून घेते ना, खूप दिवस झाले.
तुळशी वृंदावन.
शंभरचं झाड ताई.
हा.
100ला म्हणजे.
काय?
हे झाड.
होय, यांना का बरं एवढी महागाई?
त्याला फुल आलंय ना आपल्यामध्ये.
नाही, त्याला ताई ना छोटे छोटे फुलं येतील मला असं वाटतं. आपण जे घेतले त्यांना. मग चांगले आहेत. घेतलंय ना एक,
एकच बाद झालं ना.
परत येऊ, परत न्यायला कधी. हे बाल्कनीत लावायला आहे का हो?
हा.
याच्यात दिवा ठेवायचा.
हा, छान आहे ना. दिवा ठेवायचं यायला. देवा म्हणून.
व्हाईट वांगी.
खायसाठीच आहे ना का स्वतःच आहे?
मला काय माहिती बाई, मीच आता पाहिली.
घरी आपल्या
त्याला विचारा म्हणा, बैंगन खाते काय हे?
आपल्या.
आता बिल करायचं बाहेर ठेवतो. आपलं काय राहिलं होतं?
ते तिकडे गेला त्या का गमले देतोय काढून. आमच्या ते बाबा म्हणा बिल करून. तर पाठक ताईची माझी खरेदी झालेली आहे आता मस्त.
भरपूर आम्ही शॉपिंग घेतली. त्यांनी 5 झाडे घेतली, मी पण 5 झाडे घेतली. गुलाब घेतला आणि कुठला मोगरा घेतला.
आणि इकडे पिशव्या पॅक करून ठेवल्यात आमच्या.
जास्वंद. हा.
पाठक ताईंनी गमला पण घेतलेला आहे, आहे की नाही?
मस्त मला झाडं आवडली. आणि काय घ्यायचं होतं का आपल्याला? आणि हे कुठलं झाड आहे होतं?
आपल्याला काय आता घरात ठेवायची ना.
ही कसली झाड आहे? आतमध्ये होय? हे कितीला देते बघायला पाहिजे असलं आतमध्ये ठेवायला.
350 सांगितलेत, मी विचारलं 350 सांगितले.
बारकं का मोठं?
तर काय तेवाले तेवाले.
मग कुठलं हे एवढं बारकं? नाही नाही नाही, घरात ठेवायचं, हॉलमध्ये ठेवायचं.
ते हॉलमध्ये यांनी नाही आणले का आमच्या?
छोटंसं मनी प्लांट लावून ठेवावं है ना?
मनी प्लांट पण आहे अहो इथं.
हाय हाय, माझं कसलं भारी आलं.
आलाय सांग, कुठून आणला होता?
मस्त झालं ते. मी पाण्याच्या ग्लासमध्ये ठेवलेलं, नाही नाही, ती काचेच्या ग्लासमध्ये बॉटलमध्ये ठेवलं, त्यानंतर फुटल्यानंतर आम्ही गमल्यात लावलं.
हा,
हे म्हटलं ह्याच्यात नेऊन लावा, घरात ठेवायचं आतमध्ये
माझ्या तिथं त्या बाहेर दरवाजाच्या तिथं.
असलं पाहिजे.
हा, मग तेव्हा तर चांगलं येणार ना हो.
हा, घ्या मग आतमध्ये. हे कितीला देतं बघायला पाहिजे.